काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक भक्त सौ सोनल बुराण, राहणार गोवा, यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सोनलताई सांगतात, सन दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यात मुलांना काहीतरी वेगळं खायला घेऊन जावं या उद्देशाने मी एके ठिकाणी दुपारी जेवण ऑर्डर करून ते घेऊन घरी निघाले होते. माझ्या ऑफिसच्या शेजारी एक कॉलनी आहे, तिथून शॉर्टकट आहे म्हणून तोच रस्ता पकडला. पण अचानक कुठूनतरी चार कुत्रे आले व त्यांनी माझ्यावर हल्ला केला. एका बाजूला एक भला दांडगा काळा कुत्रा आणि दुसऱ्या बाजूला आणखी तिघे. सगळे गुरगुरत व मोठ्याने भुंकत माझ्या बाईकच्या पाठीमागे धावू लागले. तो क्षण आयुष्यात कधीच विसरण्यासारखा नाही. माझं हृदय जोरजोराने धडधडत होतं. बाईक वेगात पळवता पळवता मी घाबरून मागे वळून पाहिलं आणि आता आपले काही खरे नाही व श्री महाराजांशिवाय आता आपल्याला कोणी वाचवू शकत नाही या विचाराने त्या क्षणी जीवाच्या आकांताने माझ्या तोंडून आपोआप महाराज, महाराज, वाचवा महाराज असे शब्द निघाले. तोवर त्या काळ्या कुत्र्याने माझ्या पायावर झडप घातली व माझ्या लेगिंग्जला त्याचे दात अडकले. क्षणभर वाटलं आता काहीतरी गंभीर घडणार, पण एकीकडे विश्वास होता माझे महाराज मला वाचवतीलच. मी आणखीन मोठ्याने ओरडत राहिले, महाराज वाचवा, महाराज वाचवा. आणि विलक्षण गोष्ट घडली. कुणीतरी हटकल्याप्रमाणे अचानक ते कुत्रे मला सोडून दुसऱ्या दिशेने निघून गेले. त्या क्षणी माझ्या डोळ्यात अश्रू तरळले, कारण मला उमगलं होतं माझे महाराज माझ्यासोबत होते.
मी बाईक वेगाने चालवत घरी आले. रस्त्यात थांबून लेगिंग्ज पाहिली तर ती फाटकी होती, पण पायावर कुठेही जखम नव्हती. घरी पोहोचल्यावर मुलांनी टॉर्च लावून नीट पाहिलं तर खरंच पायावर एखादा ओरखडा देखील नव्हता. घरी आल्यावर लगेच मी प्रेमाश्रूंनी भरलेल्या नेत्रांनी सुनीलदादांना फोन केला. सगळं सांगितलं. त्यांनी प्रेमाने व अतिशय काळजीपोटी बाळा, पुन्हा एकदा नीट तपासून बघ असे सांगून श्रींनीच मला वाचवले अशी खात्री दिली. पण श्रींच्या कृपेने खरंच काही लागलं नव्हतं. त्या दिवशी मला एक गोष्ट नक्की जाणवली, ती म्हणजे संकटसमयी माझ्या तोंडून फक्त महाराज, महाराज एवढंच निघत होतं, दुसरे काहीही नाही. आणि प्रेमधनाने ओतप्रोत माझ्या महाराजांनीच मला कुत्र्यांच्या हल्ल्यातून सुखरूप वाचवलं एवढे नक्की. श्रींच्या भक्तवत्सलतेचा हा अनुभव आयुष्यभर माझ्या लक्षात राहील. श्रीराम समर्थ. साधक हो, सोनलताई जरी श्री महाराजांच्या अनुग्रहित नसल्या व साईबाबांच्या भक्त असल्या तरीही अगदी थोड्याच अवधीत आपल्या प्रेमाचे अनेक अनुभव देऊन श्रींनी त्यांना आपलेसे केले. सुनीलदादांनी ताईंना सांगितले होतेच, अगं पूर्वी तू साईबाबांकडे म्हणजे मावशीकडे होतीस, आता श्री महाराजांकडे म्हणजे आईकडे आलेली आहेस. आणि खरंच ताईंना आलेला हा अनुभव म्हणजे श्रींच्या मातृप्रेमाचा, वात्सल्याचा अनुभव नाही का? असे अनुभव येण्यामागे दडली असते साधकाची संपूर्ण शरणागती. जीवावर बेतलेल्या संकटाला घाबरून संपूर्ण शरणागतीने सोनलताईंनी श्रींचा धावा केला आणि एखाद्या मातेप्रमाणे श्री तात्काळ धावून आले. अशाच शरणागतीची परिणती म्हणजे साधक हळूहळू प्रापंचिक गोष्टींसाठी शरण जाण्याऐवजी जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी कृपेचा सागर असलेल्या व दीनबंधू जगदोद्धारक असलेल्या सद्गुरूंना शरण जातो व हेच जीवनाचे अंतिम ध्येय असावयास हवे. अशीच संपूर्ण शरणागती साधलेले संतश्रेष्ठ तुकाराम महाराज याविषयी आपला भाव व्यक्त करताना लिहितात, तुज वाचूनी कोणा शरण जाऊ आता कर जोडून, कोण करील माझे साहे चित्ती विचारुनी पाहे. तू तव कृपेचा सागर दीनबंधू जगदोद्धारक, तुका म्हणे निका भवसिंधू तारक नौका. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.